शेतातील ट्रान्सफार्मर जवळ झालेल्या शॉर्टसर्किटमुळे सोळा एकर ऊस जळून खाक. शहादा तालुक्यातील धुरखेडा गावातील घटना. अरुण पाटील आणि परशुराम पाटील यांच्या शेतात लागली आग. शेतकऱ्यांचे सुमारे तेवीस लाख रुपयांचे नुकसान. विद्युत वितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांचा आरोप. वीज वितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी.
काही अर्धा एक तासापूर्वी या ट्रान्सफॉर्मरवर हा हा एक नंबरचा जंपर तुटला आणि फॉल्ट झाला, त्याच्यामुळे ह्या ऊसाला आग लागली आहे. तर हा गट नंबर नऊशे असून याला लगत असलेला नऊशे एकमध्ये असं जवळजवळ दोन्ही मिळून साधारणतः सोळा साडेसोळा एकर क्षेत्रावरचा ऊस जळून खाक झालेला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जीर्ण अवस्थेत असलेला हा ट्रान्सफॉर्मर आणि ह्या खाली असलेल्या तारा याबाबत संबंधित खात्याला म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला आपण लेखी अर्ज देऊनसुद्धा तक्रार केलेली होती, पण ते सदर तक्रारीकडे संबंधित खात्याने दुर्लक्ष केल्याने हा अनर्थ आज आमच्यावर ओढवला आहे. याला सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची आहे.
Bureau report, Navapur Express News, Shahada.